तर पिहूला खोकला आणि सर्दी लयच झाला या, त्याच्यामुळं सर्दी आणि खोकला लय झालाय, लय जाम झाली रात्रीपासून, लयच करायला लागले. त्याच्यामुळे आता तिला न्यायची दवाखान्यात. आता दवाखान्यात घेऊन चालले. आता संध्याकाळच्या वाजले तीन वाजले, संध्याकाळच्या तीन वाजले, मग तीन वाजले.
संध्याकाळच्या दुपारच्या संध्याकाळच्या दुपारच्या नक्की सांगा. मग पिवडे काय म्हणते, तू आजारी, मम्मी डोकं चाला नाही.
पिवळे माझं डोकं चाला ना. तर चला आता आपण जाऊ हॉस्पिटलला. जाम तर बर का दाजी दाजी की करा पण पिवडी तर की बघू की आल्यावर लय भारी. तर आता आम्ही आलेले हॉस्पिटलमध्ये. तर चला सागर बघतोय आहेत का नाही डॉक्टर. बघ पुढे का ग तशी मोबाईल. तर बघा तिकडलं हॉस्पिटल बंद आहे म्हणून आता आम्ही दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये चाललोय. पिवडी मध्येच बसली भारी मस्त पैकी. गाड्या बघते इकडनं तिकडनं कसलं भारी भारी.
बोला.
तर बघा आता आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये आलोय. संजीवनी. पडशील थोडा नाही. आव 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 काय म्हणते कशी येते
जातोय का काय पलीकडे? जातोय का? जातोय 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 का?
टुक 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 पाय कसे टाकते.
बसली गाडी बस. काय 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 गरज आहे का? गरज आहे काय? बसायचं का? मांडी घाल, मांडी घाल, हाताची घडी घाल.
तर आता द्यायची पिहूला वाफ द्यायची बघा, हे का नाही पिवडे वाफ द्यायची. आता पिवडी लय रडणार, वाफ पण घेत नाही, औषध पण पित नाही. कशी खेळते, हाक मारते.
हा हा इकडं नको जाऊ पिवड्या पिवड्या. कशी चालली कशी चालली पिवड्या. पिहू इकडे ये, इकडे इकडे. हाय हाय. तर बघा सागर गेलाय औषध आणाय खाली. पिवला म्हणलं दाजीला हाक मार, दाजी तिथनं दिसतो म्हणून. पिवड्या तिथंच बघत बसले. हाक मार दाजी दाजी. चला दाजी तो आला तो आला तो तो औषध घेऊन आला दाजी. बघितलं ना
दर्पी दर्पी.
प्यायचंच आहे डायरेक्ट. तिने बी घेतलंय. ए दे सोड सागर, सोड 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 सोड. आता पिवड्याला द्यायची वाप. आता लय रडत असते. हा थांब थांब बरे नका नको आपल्याला नको थांब.
हॅलो.
सागरने मेडिकल पण आणले आणि पिवड्याला वाफ पण दिली आता. आणि आता आम्ही चालले घरी. घरी चालले घरी. पिवड्याने घेतलंय सागरने, म्हणजे सागरने घेतली पिहूला आणि तिकडे मेडिकलमध्ये गेलाय सागर. तोपर्यंत मी गाडीपाशी जाते. पिहूला औषध औषध पाजले की लगेच उलटी काढून लगेच बाहेर टाकून देते औषध. पिवडे उलट्या काढते औषधाच्या. वाफ दिली त्याच्यामध्ये माझ्याकडे येणं चांगली, तिला दाबून वाफ दिली. तर आता आम्ही घरी जातो. कशी बसली सागर कशी पिवडे पिवडे
हे करते.
चॉकलेट दिली आहे घेऊन तिला, त्याच्यामुळेच गप्प बसली ती पण. पिवडा तर गाडी पण लगेच पिवडी गाडीवर बसायची लय सवय लागली पिहूला. पिहूला उतरवलं गाडीवर ना जा घरात म्हणून. <laughs> उचलून घ्या रे. चला आम्ही आता आलोय दवाखान्यात घरी. हे काय <coughs> आता चाललंय घरात.
गेले बेस.
आम्ही इथंच पिवडे. होय कुठं बसवले दाजीने औषध. औषधाचे दोनच बाटले आहेत.
पिवडे हे डुब्या डुबे डुबे डुब्या.
I I I.
आजीला म्हणून आता इथे टाक.
<laughs> कसा टाकायचा पुढे, कसा टाकायचा? आता त्यांनी तुकडा आणलाय ओळून टाकायला. ए कोण गेलं सगळ्यात अगोदर वरती? दुर्गा गेली, दुर्गा सगळ्यात मोठी. आज दुर्गा आली बघा. दुर्गा आणि पिहू वरती गेल्यात. I I I, अगं दोघीला काय तर व्हायचं, पडायच्या दोघी बी. राधिका, राधा पण आली बघा आज इकडं. ओ पिहू गेली सनाटवर. हा
मी शूटिंग करतो.
हो दुर्गा तू आली.
मी शूटिंग करतो.
कशी पिहून दुर्गा खेळत्यात.
दे ना, मी शूटिंग करतो. मी शूटिंग करतो.
सरक राधिका, राधिका
मी शूटिंग करतो.
ताई पिल्या या दुर्गा का ग मालती पिवलाय का आपली? कसा आला दोघी सनाट?
वाट लावली त्या
आय दोघी बी राहू द्या झाडायचा. हा राहू द्या, मी झाडून किती काय गावलं.